नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आहे. शिंदे गटाच्या या नेत्याचं झालंय दुःखद निधन. गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणाऱ्या आणि तेव्हापासून आतापर्यंत साथ देणाऱ्या या नेत्याचं दुःखद निधन झाल्याने सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे. लीलावती रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. नेमकं काय झालंय, तो कोणता नेता होता ज्या नेत्याच्या निधनाने एकनाथ शिंदेंना धक्का बसलेला आहे, ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं मुंबईत एकनाथ शिंदेंना कसा झटका बसलेला आहे. नगर परिषद निकालाच्या रणधुमाळीत एकनाथ शिंदेंना हा झटका बसलेला आहे. अनुभवी नेता आणि शिंदेंना शेवटच्या क्षणापर्यंत साथ देणाऱ्या या नेत्याचं निधन झाल्याने सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलेला असतानाच आता शिंदे गटातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली आहे. शिंदे गटाचे तरुण तडफदार आणि आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार विश्वास नांदेकर यांचे निधन झाले आहे. मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळास एक व यवतमाळ जिल्ह्यात शोककळा पसरलेली आहे. ते काही दिवसापासून आजारी होते. गेल्या महिनाभरापासून त्यांच्यावर मुंबईतील लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांची प्रकृती सुधारावी यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाची बातमी समजताच शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोळा डिसेंबर रोजी त्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करत डॉक्टरांकडून उपचारांबाबत सविस्तर माहिती घेतली होती. त्या भेटीदरम्यान त्यांची प्रकृती चिंताजनक वाटत होती. यवतमाळ जिल्ह्यातील वणी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व विश्वास नांदेकर यांनी केले होते. शिवसेनेतून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द घडवली. तालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा प्रवास प्रेरणादायी ठरला. ते आक्रमक शिवसैनिक म्हणून ओळखले होते. सर्वसामान्य जनतेसाठी प्रश्नासाठी नेहमीच आवाज उठवत असत. विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांनी शिंदे गटात पुन्हा प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांच्यावर चंद्रपूर यवतमाळ लोकसभा क्षेत्राच्या समन्वयक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. दोन महिन्यापूर्वी त्यांच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र त्या शस्त्रक्रियेनंतर त्यांची तब्येत बिघडत गेली आणि प्रकृती खालावली.
अखेर उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. विश्वास नांदेकर यांच्या निधनाची बातमी वणी परिसरात पोहोचताच राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातून शोक व्यक्त केला जात आहे. त्यांच्यावर वणी येथे अंत्यसंस्कार केले. तर मित्रांनो, राजकीय वैर जरी असेल तरी एक जुना शिवसैनिक निधन पावलं, त्यामुळे आपण सुद्धा सर्वांच्या वतीने कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करूया. धन्यवाद.